Bigg Boss marathi 5च्या या भागात काय चालू आहे आपण आता हे पाहणार आहोत. तर जानवी ही किचनमध्ये आहे आणि ती किचनमध्ये काहीतरी करते असं दिसत आहे. तर या आठवड्यात असलेल्या कॅप्टन वर्षाताई यांच्या हातात एक बाऊल आहे आणि त्या बाऊल घेऊन इतक्या खुश आहेत की हसत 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 ते सांगत आहेत की आमच्याकडं दूध, अंडी आणि साखर भरपूर होती, त्याच्यामुळं आता त्यांनी कॅरमल कस्टर्ड बनवलेलं आहे. तर ते कसं कसं बनवलं ते सांगतायत की जानवीनं ते बनवण्यासाठी खूप मदत केलेली आहे, मस्त अंडी फेटून दिलेली आहे आणि म्हणजे बरीच मदत केलेली आहे त्यांनी. मग सांगतायत की इथं व्हॅनिला एसेन्स नसल्यामुळं दालचिनी आणि वेलची पूड टाकून बनवलेलं आहे, त्याच्यामुळं मस्त सुवास आलेला आहे असं सांगतात. आणि त्यांनी ते त्यांना खूप आवडलेलं आहे आणि ते दोन दोनदा खाल्लं असं पण ते सांगतायत. आणि ते त्यांच्या सौंदर्याचा राज काय आहे, रहस्य काय आहे हे पण ते सांगायला लागलेले आहेत. ते म्हणतात की मला लोक म्हणतात की मी चिटिंग करते, मी सांगत नाही आहे, तर तसं काही नाही आहे. तर घरचं जेवण हेच म्हणजे महत्त्वाचं आहे आणि प्राणायाम, योगासन आणि या गोष्टीमुळं मी सडपातळ आणि सुंदर दिसते असं ते म्हणत आहेत. आणि ते बिग बॉसला धन्यवाद करत आहेत आणि म्हणत आहेत, बिग बॉस धन्यवाद, खऱ्या अर्थानं आज कॅप्टन्सीचं सेलिब्रेशन झालं असं त्या म्हणाल्या.